नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. जे नवीन असेल त्यांच्यासाठी मी सांगतो पुन्हा एकदा, या यूट्यूब चॅनलमध्ये आपण बांबूशी रिलेटेड व्हिडिओ आपण टाकतो. त्याबद्दल अपडेट्स, जे आम्ही शेती करतो किंवा स्ट्रक्चर्स किंवा जे काही करत असेल समोर हळूहळू आपण इन्व्हॉल्व करू याच्यामध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण आज बांबूचे जे रोपं लावले होते त्याच्याबद्दल अपडेट आणि काही आता इतक्यात आम्ही रोपं लावले होते तर त्याच्याबद्दल काही अपडेट द्यायची होती. काही ब्रांच कटिंगबद्दल सांगायचं होतं, ब्रांच कटिंग कशी केल्या जाते आणि आम्ही कशी करतो आहे. ॲक्च्युली आम्ही आत्तापर्यंत तर कुणाची बघितली नाही ब्रांच कटिंग कशी केली जाते. आम्ही फक्त लेक्चर्समध्ये वगैरे मी आत्तापर्यंत ऐकलं आहे की अशा अशा पद्धतीने केले जाते. तर ते कशा पद्धतीने आम्ही आता इथे करत आहोत, जर इन केस जर काही चुकी होत असेल आमच्या या व्हिडिओमध्ये, जर तुम्हाला दिसत असेल की ब्रांच कटिंगमध्ये किंवा दुसऱ्या काही टेक्निक्समध्ये जर चुकी होत असेल तर कमेंट्समध्ये आम्हाला तुम्ही कळवा की अशा ही ही चूक झाली आहे, तर आम्ही त्याला थोडं इम्प्रूव्ह करू शकू. तर आता ब्रांच कटिंगच्या आधी तो मला वाटते मी एक शॉर्ट व्हिडिओ शॉर्ट म्हणून क्लिप टाकणार, त्याच्यामध्ये तुम्हाला वरवर समजणार. जर डिटेलमध्ये माहिती घ्यायची असेल तर त्याचा एक नवीन व्हिडिओ मी टाकणार. हा व्हिडिओ आहे हा मी आता जे काही अपडेट असेल, जे आता मी याच्यामध्ये काही केलेलं आहे त्याबद्दल सांगणार. तर हा जो तुम्ही आता समोरचा जो पट्टा बघत आहे, ज्यांना माहिती नाही त्यांना मी पुन्हा एकदा सांगून देतो की हा जो पट्टा आहे हा पूर्ण बाउंड्रीला कटांग लागलेला आहे आणि त्याच्या अंदर पूर्ण 12 बाय 6मध्ये बालकोवा लागलेला आहे. तर बालकोवामध्ये काही रोपं तुम्हाला हा इथे दिसत असेल, हा एकदम छोटा आहे, म्हणजे 5 फूट 6 7 6 फुटापर्यंत वगैरे गेलेला आहे. तर याच्यामध्ये आम्ही आता ब्रांच कटिंग केली होती. ब्रांच कटिंगमध्ये एकदम नाही, याची नाही केली होती आम्ही, याला फक्त आता आम्ही इथे आम्हाला एक ही जी जागा तुम्हाला मोकळी दिसत असेल पूर्ण जागा बनवलेली आहे, तर इथे आम्हाला एक नवीन प्रयोग करायचा होता. बांबू नाही आहे तो, दुसरा एक आहे, त्याला त्याची पण अपडेट मी सांगणार समोर, जेव्हा आम्ही याचा प्रयोग वगैरे करू, सक्सेसफुल झाला किंवा मदत जर मला सांगायचं वाटलं तर मी सांगून देणार त्याबद्दल. तर आता जे आपलं हे इथे आम्ही तुम्ही इथे बघू शकता की ही जागा बनवलेली आहे. तर या जागा बनवलेल्यामुळे थोडी माती जी आहे ती चढवण्यात आलेली आहे बांबूच्या याच्यावर आणि त्याच्यानंतर जे मूळ आहे आजूबाजू पसरलेले ते थोडे पसरले गेले आणि इथे काही दिवस पाणी पण देण्यात आलं. तर त्याच्यामुळे आता जागा पण बनली आहे, पाणी पण देण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे इथे 2 शूट नवीन आलेले आहे. तुम्ही बघू शकता हा एक शूट आत्ता इतक्यातच आलेला आहे या 2 दिवसामध्ये आणि त्याच्या आधी हा वाला शूट आलेला होता.
ठीक आहे. तर झाडांची वाढ तिकडचं जर आपण बघितलं, हे जे आपण पूर्ण बघत आहोत यापेक्षा तरी याची ग्रोथ स्लो आहे. का बरं ती समजली नाही. सगळ्यांना सेम सगळं काही मिळत आहे. आता याला थोडीशी जागा वगैरे बनवण्यात आली, त्याच्यातून 2 शूट निघाले. सेम याला पण जागा बनवण्यात आलीमुळे, जागा बनवल्यामुळे याचा पण सेम तोच प्रोग्रेस आहे की जागा बनवल्यामुळे याला एक नवीन शूट आलेला आहे. तसंच त्याच्यानंतर आत्ता याची आम्ही ब्रांच कटिंग केली होती, जे मी तुम्हाला म्हटलं होतं की ब्रांच कटिंग चालू केली होती आम्ही इकडे, तर याची ब्रांच कटिंग केली होती, तर याला एक नवीन शूट आलेला आहे. आणि जो आत्ताच का 1-2 दिवसाआधी 3 तारखेला पहाटे सकाळला जो व्हिडिओ आलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे त्याच्यामध्ये मला वाटते थोडं क्लिअर नाही दिसत असेल, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवून देतो. हे जे आहे या टाईपचे नवीन शूट येतात आणि मग ते डिस्टर्ब होऊन पूर्ण खराब होऊन जातात. तर याच्यामध्ये हा प्रकार झालेला आहे. तर याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये मी तो शूट पण दाखवलेला आहे की आलेला होता म्हणून. तर हाच तो शूट आहे जो आता असा झालेला आहे, नवीन शूट आलेला ब्रांच कटिंग केल्यानंतर. त्यानंतर इथे थोडाफार आम्हाला डुकरांचा त्रास होत आहे, तर त्यामुळे बघू आता इथे काय होते आम्ही, कारण की इथे पाणी वगैरे देण्यात आलं तर त्यामुळे डुकरांचा त्रास होत आहे. तर हा एक नवीन मी एक कटांगचा रोप लावलेला होता, तर याला शूट येत आहे. 2 शूट आले दिसणार तुम्हाला. हा एक शूट दिसणार आणि इकडच्या बाजूनी एक शूट एकदम खाली दिसेल. हा एक शूट, याला बारीक शूट येत आहे किंवा असू शकते ती ब्रांच पण असू शकते, काही सांगता येत नाही, पण ते मला शूटसारखं दिसत आहे. हा एक, आणि त्याच्याच बाजूला हा एक कटांगचा लावलेला होता. तर याला तर आत्तापर्यंत शूट यायचं आहे, पण याच्यापेक्षा दुसरं एक महत्त्वाचं जे आत्ता तुम्हाला सांगायचं आहे, याचं एक मी तिकडे एक लावलेला आहे, तो तुम्हाला मी दाखवतो काही वेळाने तिथे गेलं. ब्रांच कटिंगच्या याच्यामध्ये मी जे तुम्हाला सांगितलं होतं, तर त्याच्यामध्ये हा पण होता, याला नवीन शूट आला ब्रांच कटिंग केल्यानंतर. त्याचं इतके ब्रांच, साईड ब्रांचेस, खूप साईड ब्रांचेस निघालेले आहे. कटांगचा आहे हा, याला खूप साईड ब्रांचेस निघालेले आहे. का बरं निघाले असेल ते मला तुम्ही सांगा थोडं कमेंट करून, कारण की याबद्दल मला पण तितकी माहीत नाही. मी थोडं विचारतो बाकीच्यांना जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये वगैरे आहे त्यांना विचारतो मी तसं. बट साईड ब्रांचेस खूप येत आहे आणि सोबत हा ब्रांचेस कट केल्यानंतर बांबू थोडा काळपट येतो आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, थोडंफार काळपट हा बांबू दिसतोय.
हा असा काळपट येतो आहे. तर का बरं याच्यामध्ये काय चेंजेस झाले असेल कटिंग केल्यानंतर, ते थोडंफार जर तुम्ही मला कमेंट थ्रू करू शकत असाल तर कळवा. तुम्हाला वाटत असेल की मी म्हणजे व्हिडिओ तर टाकतोय, इन्फॉर्मेशन देत आहो, पण सोबत विचारत पण आहो. पण तुम्हाला वाटत असेल की मी व्हिडिओ टाकतोय, इन्फॉर्मेशन देतोय, पण सोबत विचारतसुद्धा पण आहो. पण हे यासाठी की मी काही याच्यातला तज्ज्ञ वगैरे नाही आहो. मी जस्ट आता शिकत आहे याच्यामध्ये की कशा पद्धतीने आपण केलं जातं, काय अपडेट्स आहे किंवा काय माझ्याकडून मी शेतीमध्ये जे आम्ही करत आहोत, काय नवीन नवीन आम्हाला शिकायला मिळत आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचव, जेणेकरून तुम्ही जेव्हा शेतीमध्ये हा जर प्रयोग म्हणजे हा जर काय म्हणू शकतो आपण त्याला, हाच रिझल्ट जर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जर येत असेल तर ठीक आहे. जर काही चेंजेस वाटत असेल किंवा मला जे माहिती नाही जर ते तुम्ही मला सांगू शकत असाल तर ते माझ्यासाठी पण चांगलं आहे. आणि म्हणजे आपण एकामेकाला सांगू स्टडी करू शकतो. एकटं जर आपण करू तर ते पॉसिबल नाही होणार. याच्यातला पण ब्रांच कटिंग केले होते, तर हे कटांग आहे हा सुद्धा. याच्यातले जे जुने होते ते आम्ही काढून टाकले, ते खूप बारीक होते तर ते काढून घेतले आणि हे आता बाकीचे ठेवलेले आहे. तर हे मागच्या वर्षीचे आणि या वर्षीचे, याच्यात तर थोडे याच वर्षीचे दिसत आहे. एक ठेवला होता, आत्ता तो इतके ते कापून घेतला आहे. तर त्याच्या बाजूने तो पण एक कटांग आहे, हा पण एक कटांग आहे, नाही सॉरी हा बाल्को आहे. आणि बाउंड्रीला ही लाईन पूर्ण कटांग, ही लाईन पूर्ण कटांगची आहे, हा पूर्ण बाल्को आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला मी बोललो होतो की इकडे एक आहे, तर हा सुद्धा कटांग आहे. तर हा इथे एक शूट आलेला आहे, तर याला लावून आता महिनाभर झालेला आहे. तर ही जागा पण बनवली आणि हा मी वरवरच लावलेला आहे, एकदम खाली नाही लावला आहे. थोडंफार याला खत दिलं आणि मेंढी खत देतो आहे आम्ही इथे. शेणखत आणि मेंढी खत थोडंफार मिक्स आहे, तर ते देऊन राहिलेलो आम्ही इथे. आणखी एक मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की बाल्कोवामध्ये खूप बेंडिंग प्रॉब्लेम येत आहे, आम्हाला खूप फेस करावं लागत आहे बेंडिंग प्रॉब्लेम. सोबत लीव्स खूप जास्त कलेक्ट होत आहे, त्याचं नाव मला आठवत नाही आहे काय त्याला डिसीज म्हणतात, मी कमेंटमध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकून देणार काय डिसीज आहे ते त्याचं नाव. तर तो एक खूप जास्त एक येत आहे आम्हाला. जसं एक आता बेंडिंग कटिंगच्या याच्यामध्ये ब्रांच कटिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तर दिसून जाणार तसं त्याच्यामध्ये की कशा टाईपचे बेंड बनतोय मी. तर आता तसं तर मी तुम्हाला एक दाखवून देतो याच्यामध्ये. तर याच्यामध्ये आता ही पूर्ण खालची ब्रांच कटिंग केलेली आहे, जे तुम्ही व्हिडिओमध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघून शकता की ब्रांच कटिंग कशी करायची. तर हे जे तुम्ही आता दोन बघत आहे, हा एक आणि हा एक दोन बाजूला हे असे बेंड झालेले आहे. दोन कुठल्या पण डायरेक्शन लावू शकतात. सोबत आणखी इकडे पण तुम्हाला दाखवतो दुसरा आणखी एक, हा एक बघा, हा अशा टाईपचे बेंडिंगचं खूप जास्त आम्हाला प्रॉब्लेम येत आहे. हे दोनच नाही, आणखी भरपूर आहे अंदर तिकडे. तर हा याचं सोल्युशन काय मी मागच्या व्हिडिओमध्ये विचारलं होतं. थोडं मला वाटलं की त्याच्यामध्ये व्हिडिओ क्वालिटीमध्ये थोडंफार डिफरन्स आहे, कारण की तो जो व्हिडिओ आहे तो मी मोबाईलने काढलेला होता, थोडं क्लिअरिटीमध्ये प्रॉब्लेम आहे त्याच्या. बाकी मग इकडे आम्ही आता इतक्यात प्लांटेशन केलं होतं, तर हे आता थोडंफार काळपट पडले आहे आणि सोबत पण नवीन याला लीव्ज येत आहे तसं तर ते आता जुने, कारण की ट्रॅव्हलमध्ये ते थोडंफार त्यांना शॉक बसतो तर. आणि आम्ही जे लावले आहे तर ते कशा पद्धतीने लावले आहे ते मी थोड्या एका शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवून देणार की कशा पद्धतीने आम्ही लावलेलं आहे. इथे एक त्रास म्हणजे आम्हाला डुकरांचा झाला आहे झाडं लावल्यानंतर. तर ते मी आता तुम्हाला एकदा दाखवून देतो की काय कशा पद्धतीने त्यांनी पूर्ण आमचं इथे थोडं लॉस केलं आहे. तर हे बघा, जे जसं आता हा इथे तुम्हाला जुना बांबूचं रोप दिसेल, पण हा रोप आणि हे इकडचे रोप सगळे सोबत लावलेले आहे. तर याला का बरं, हा का बरं हाईट नाही पकडू शकला की काय याच्यामध्ये प्रॉब्लेम झाला आहे? तुमच्याकडे दुसऱ्यांकडे कुणाकडे हाच प्रॉब्लेम आलेला आहे का, थोडं मला कळवा. होऊ शकत असेल तर कॉल केला तरी चालेल, म्हणजे आपण थोडं बोलू शकू आपण. आणि इथे आम्ही झाड लावलेला होता बांबूचा, तर डुकरांनी पूर्ण हा काढून टाकला, पूर्ण इथून रोपच गायब करून टाकला त्यांनी. त्यांना म्हणजे ओली जागा होती आणि आम्ही ते पाण्याची जी सोय होती ते थोडी पटपाण्याची आम्ही सोय केली होती, म्हणजे भरपूर पाणी आम्ही यांना दिलं होतं रोपांना. तर एक दिवस एका लाईनीला पूर्ण पाणी अशा म्हणजे एका दिवशी आमचे 2 ते 3 लाईनी लावून होत होते. इथे तुम्ही बघू शकता परत आणखी ते पण सेम तेच केलेलं आहे. आणि हा आमचा रोप होता, हा रोप आहे हा पूर्ण. हे बघा, याच्यात तुम्ही बघू शकता की धानाचा कोंडासुद्धा आहे. चांगला रायझोम झालेला होता, नवीन शूट पण येत होता याच्यातनं, पण डुकरांनी याला पूर्ण हे करून टाकलं आहे. आणि याच्यामध्ये लावताना इथे तुम्ही बघू शकता की तुम्हाला रेती दिसेल, थोडं चेंजेस दिसेल तुम्हाला. तर आम्ही काय केलं इथे रेती आणि शेणखत मिक्स केलं आणि ते दोन फुटाच्या गड्ड्यामध्ये आम्ही आधी ते टाकलं. वरच्या बाजूनी मग जी इथलीच माती होती ती माती त्याला रोपाच्या आजूबाजूला लावून दिली. म्हणजे प्रॉब्लेम आम्हाला इथे हा येत होता की पाणी दिल्यानंतर ही जागा खूप टाईट येत होती, तर त्याच्यामुळे जे रूट्स आहे ते इझिली स्प्रेड नव्हते होत, तर त्यामुळे आम्ही मग थोडं हा ट्राय केला, कारण की जो आमच्या घरी जो येलो अल्गरीजचा जो रोप आहे तो टोटली रेतीमध्ये आहे. थोडीफार तिथे माती आहे, म्हणजे जे आम्ही ग्रास लावले होते तिथली थोडीफार माती, थोडी बेड होतं, तर तिथली मातीनंतर दुसरं काहीच नव्हतं तिथे, पूर्ण टोटली रेती होती. तर त्याच्यामुळे तिथे आता जवळपास 8 ते 9 शूट आले. यावर्षी त्याला आता आणखी शूट येतच आहे. आम्ही त्याच्यातले काही शूट्स बाहेर आले होते, तर त्याच्यातले काही शूट्स मेले, कारण की आम्ही ते थोडं त्याचे एरिया वाढवू शकलो नाही, त्यामुळे तिथले 3 ते 4 शूट तिथले गेले. पण आम्हाला काही म्हणजे करू पण शकत नव्हतो आम्ही, त्यामुळे मग ते तिथले शूट मारावं लागले आम्हाला, नाहीतर ते आणखी आम्ही बनवू शकत होतो त्याला. आणि बाकी मग इकडे तर ब्रांच कटिंगच केली. आणि हा एक नवीन इथे बघायला मिळत आहे आम्हाला की याचे जे लीव्स आहे, पाना, याला डिसीज तर आलेच आहे, डिसीज आलेला आहे, बट हे असे ऑरेंज ऑरेंज पानं पडत आहे, असं ऑरेंज पानं पडत आहे. तर त्या डिसीजमुळे आहे की दुसरं काही आणखी डिसीज आहे की ते वाढत असल्यामुळे ते तसं होत आहे की काय, मला आत्तापर्यंत समजलं नाही. जर कोणाकडे जर हा आला असेल प्रकार तर थोडं आम्हाला कळवा, म्हणजे जेणेकरून आम्ही थोडं याच्यामध्ये आणखी थोडं लक्ष देऊ शकू, बाकीच्यांकडपर्यंत वगैरे आम्ही स्प्रेड नाही होऊ देऊ याला.